सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. कोल्हार खुर्द येथे सिनेस्टाईल पद्धतीने एका अल्पवयीन कॉलेज तरुणीचे अपहरण करून तिला चारचाकी वाहनातून पळून नेल्याची घटना 12 जून रोजी घडली होती. या दरम्यान पीडित मुलगी व आईसोबत गवत घेण्यासाठी गेले होते, तेव्हा मुलगी पुढे निघून गेली व तिची आई, बहीण, भाऊ पाठीमागून गवत घेऊन येत होते. त्याचवेळी आरोपीने पांढऱ्या रंगाची टाटा मॅजिक गाडीमध्ये बसून तिचे अपहरण करून पळवून नेले. पीडित मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन तशी फिर्याद दिली. या फिर्यादीवरून प्रशांत प्रवीण भोसले याच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मुलीचा व संबंधित गाडीचा शोध सुरू आहे. पाथर्डी तालुक्यातील शिराळा येथे गडाख वस्तीजवळ एका शेतकऱ्याचा अज्ञात व्यक्तीने जबर मारहाण करत खून केल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली. भुईमुगाच्या शेंगाचे राखण करण्यासाठी ते शेतातच थांबले होते. लहानू गोपाळ पालवे असं खून झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. गेल्या 10-15 दिवसांपासून ते त्यांच्या शेतातील भुईमुगाच्या शेंगाचे राखण करण्यासाठी या ठिकाणी राहत होते. गुरुवारी रात्री अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणाने त्यांना जबर मारहाण केल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. संगमनेर तालुक्यातील खळी गावात 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा बालविवाह झाल्याची माहिती ग्रामसेवकांना फोनद्वारे मिळाली होती. याबाबत त्यांनी चौकशी केली असता खरोखर बालविवाह झाला असल्याचं समोर आले. या प्रकरणी आश्वी पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीचे आई वडील, तिच्यासोबत विवाह झालेला मुलगा, त्याचे आई वडील, पुरोहित आणि बालविवाहाचे वेळी उपस्थित असलेल्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील 17 वर्षीय अल्पवयीन तरुणीने रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी तालुक्यातील टाकळी मिया येथे आरडगाव चौकाच्या परिसरात घडली असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. अल्पवयीन तरुणी ही सायकल घेऊन देवळाली गावात येत खाजगी क्लाससाठी घराबाहेर पडली होती. तिने क्लासला न जाता टाकळी मिया येथे आरडगाव चौक परिसरात जाऊन रेल्वेखाली उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अल्पवयीन तरुणीने आत्महत्या का केली याचे कारण मात्र समजू शकलेले नाही. दुर्धर आजार किंवा अपघातामुळे आलेल्या अपंगत्वामुळे दिव्यांगांना अनंत अडचणींना सामना करताना मानसिक व सामाजिक आव्हानांना सामोरे जावे लागते. त्यामुळे ते आयुष्यभर सामान्य जीवन जगण्यासाठी संघर्ष करत असतात. अशा दिव्यांग व्यक्तींना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांना स्वावलंबी जीवन जगण्यास मदत व्हावी या उद्देशातून दिव्यांगांची सेवा ही ईश्वर सेवा समजून त्यांचा वेदना कमी करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. महात्मा गांधी जिल्हा परिषद चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे philosophy of physical handicapped Mumbai व आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव मोजमाप व आवश्यक साहित्य नाव नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले होते.
आपल्याला कायम माझा म्हणजे आधार देण्याचा किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न आहे. आणि आपले देखील आशीर्वाद अशाच पद्धतीने जसे कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी त्यांच्या काळामध्ये सर्व आपल्या दिव्यांग बंधू भगिनींना मदत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला, तसाच माझा प्रयत्न आहे. म्हणून आपण तशाच पद्धतीने आशीर्वाद माझ्यावर, आमच्या सर्वांवर ठेवावा अशा प्रकारची विनंती करतो. एवढं बोलतो. आपण सर्वजण या ठिकाणी आले, खास करून आपले फेलोशिप ऑफ फिजिकली हँडिकॅपचे सर्व टीम आलेली, कोळगावकर साहेब असतील, लांबा मॅडम यांच्या मनापासून कोपरगाव मतदारसंघाच्या वतीने, आपल्या पूर्ण परिसराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. आपण या कार्यामध्ये आपलं महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावत आहे आणि आपल्यामुळं या ठिकाणी अनेक दिव्यांग बांधवांना या ठिकाणी हे सर्व साहित्य मिळणार आहे आणि त्यांना ते कृत्रिम अवयव मिळणार आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दैनंदिन कृषी साहित्याचा साठा व भावफलक दुकानाबाहेर शेतकऱ्यांना दिसेल अशा पद्धतीने लावण्यात यावे. तसेच ज्या कृषी सेवा केंद्रामध्ये बियाणे व खते भावफलक व साठा फलक लावलेला नसेल अशा सर्व कृषी सेवा केंद्रांवर कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले. खरीप हंगामाच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ बोलत होते. राज्याचे महसूल मंत्री आणि ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज आपला वाढदिवस वृक्षारोपण करत साजरा केला. विखे पाटलांच्या लोणी गावचे ग्रामदैवत असलेल्या म्हसोबा महाराजांचं दर्शन घेऊन त्यांनी ग्रामस्थांसोबत वृक्षारोपण करत आपला वाढदिवस साजरा केला. हॉटेलमध्ये जेवणासाठी आलेल्या देवळाली प्रवरातील तरुणाचा अज्ञात कारणाने दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना राहुरी फॅक्टरी परिसरात घडली. देवळाली प्रवरा येथील नितीन सुरेश वाळुंज हा विवाहित तरुण गुरुवारी रात्री राहुरी फॅक्टरी येथे श्रीरामपूर रोडवरील हॉटेल श्रद्धा येथे जेवणासाठी आला होता. हॉटेलच्या पाठीमागच्या बाजूला खुर्चीवर बसलेला असताना अचानक खाली जमिनीवर कोसळला. यावेळी हॉटेल मालक व कामगारांनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो मृत्युमुखी पडल्याचे दिसून आले. नितीन वाळुंज ह्याचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झाला व कशामुळे झाला हे कोणालाच समजू शकलेलं नाही. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. शवविच्छेदन अहवालानंतर नितीन वाळुंज यांच्या मृत्यूचे कारण समोर येणार आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
शैक्षणिक वर्षाचा शाळांचा पहिला दिवस नवगतांच्या स्वागताने आणि विविध शैक्षणिक उपक्रमाने पार पडला. यावेळी लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. विद्यालयाच्या प्रवेशद्वारावर पाचवीच्या नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत करून पुष्पवर्षाव करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य बालाजी गायकवाड यांनी नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना पुढील शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी व्यासपीठावर देवीदास सोनटक्के तसेच सर्व ज्येष्ठ शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विद्यालयातील विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर शिवारात असलेल्या मनाई वस्ती परिसरात थाटभट्टी दारू अड्ड्यावर पोलिसांनी शुक्रवारी सकाळी छापा टाकला. यावेळी 1,04,000 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांच्या पथकाने केली. कर्मचाऱ्यांनी थेट छापा टाकला. यावेळी विलास भगवान सोनवणे हा दगडाच्या दोन चुली मांडून त्यावर लोखंडी टीप ठेवून त्यामधून हातभट्टीची दारू एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये काढीत होता. विलास सोनवणे याला जागीच पकडले. त्यानंतर 1,04,000 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.